नमस्कार सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमोसेला दीपपूजन कसं केलं जातं हे पाहणार आहोत. आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस आणि श्रावण महिना सुरू होण्याचा आदला दिवस, त्या दिवशी दीपपूजा करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. मग याला कोणी दिव्याची अमावस्या म्हणतं तर कोणी आषाढी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी घरातल्या सर्व दिव्यांची पूजा केली जाते आणि सर्व दिवे स्वच्छ धुवून प्रज्वलित केले जातात आणि याच दिव्यांना कणकेचे दिवे बनवून त्याचा नैवेद्य दाखवला जातो. आणि तुपाचा दिवा घेऊन घरातील वंशाच्या दिव्याला म्हणजे मुलगी असो किंवा मुलगा असो याला ओवाळलं जातं. मग चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. इथं आपल्याला कणकेचे दिवे बनवण्यासाठी मी गव्हाचं पीठ, रवा, तूप, मीठ आणि गूळ घेतलेला आहे. सर्वात अगोदर आपण गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. इथं मी एक दोन मोठे चमचे गूळ किसून घेतला आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि चमच्याने हे व्यवस्थित असं मिक्स करूया, म्हणजे गूळ वितळवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे गुळाचं पाणी आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर आता आपण एक ताट घेऊया आणि ताटामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण एक चमचा चवीनुसार मीठ घालूया अगोदर आणि त्यानंतर मग एक चमचा आपण हे तूप जे आहे ते घालायचं आहे आणि तूप जे आहे ते गव्हाच्या पिठामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर एक चमचा आपल्याला रवा यामध्ये घालायचा आहे. रवा घातल्यामुळे आपले हे दिवे जे होणार आहेत ते अतिशय सुबक असे होणार आहेत. त्यानंतर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे मिक्स करून घेतल्यानंतर आपण जे गुळाचं पाणी केलेलं आहे ते गाळून आपल्याला यामध्ये घालायचं आहे. थोडंसं पाणी मी ठेवलेलं आहे, जर परत लागलं तर आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता हे पीठ मळून घ्यायचं आहे, आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे. आता जे राहिलेलं आहे ते पाणी घालून हे पीठ छान असं मळून घेऊया. आता इथं आपला पिठाचा गोळा जो आहे तो छान असा मळून झालेला आहे आणि आता व्यवस्थित असं पीठ मळून घेतल्यानंतर आता हे एकसारखं आपल्याला करून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर आता हे याचे छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. आपण इथं कणकीच्या पिठाचे 11 दिवे करतो आहे, त्यासाठी आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. आता ह्याचे छोटे छोटे आपण गोळे बनवून घेतो आहे. हे पहा, असे सर्व आपण गोळे करून घेणार आहोत. इथंच आपले सर्व गोळे जे आहेत ते तयार झालेले आहेत आणि आता आपण हातावर अशा पद्धतीनं ह्या पिठाचे दिवे करून घ्यायचे आहेत. मधोमध थोडंसं असं प्रेस करून घेऊया. हे पहा, करायला अतिशय सोपे आहेत. तळहातामध्ये घेऊन अशी तुम्ही वाटी जरी करून त्याला असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे आणि त्यानंतर गोलाकार देऊन पुढे मधोमध असं थोडंसं चिमटून घ्यायचं आहे.
हे पहा, अशा पद्धतीने याला थोडंसं असं चिमटून घ्यायचं आहे आणि असे आपल्याला दिवे जे आहेत ते करून घ्यायचे आहेत. हे पहा, आणि थोडंसं याला खोलगट करून घेऊया. हे पहा, असा आपला हा दिवा जो आहे तो तयार झालेला आहे. अजून आपण याचा एक दिवा मी तुम्हाला बनवून दाखवते. हे पहा, असा तळहातामध्ये घेऊन अशी गोल वाटी करून घ्यायची. व्यवस्थित असा आकार देऊन घेतल्यानंतर त्याला असं पुढं थोडं चिमटून घ्यायचं आणि लगेचच मग व्यवस्थित असा आपला हा दिवा जो आहे तो तयार होतो. असे सर्व दिवे आपण तयार करून घेतलेले आहेत. हे पहा, आता हे दिवे जे आहेत ते आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे ह्या दिव्यांची. त्यासाठी इथं मी कढईमध्ये एक 1.5 ग्लास पाणी आणि त्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक चाळणी ठेवायची आहे आणि चाळणीमध्ये एक सुती कपडा आपल्याला ठेवून द्यायचा आहे आणि ह्या सुती कपड्यावर आपल्याला हे दिवे जे आहेत हे एक 10 मिनिटासाठी याची वाफवून घ्यायचे आहेत. आता सर्व दिवे जे आहेत ते आपण यामध्ये ठेवून देऊया आणि आता याला झाकण ठेवून एक 10 मिनिटासाठी याची वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. आणि एक 10 मिनिटानंतर हे झाकण जे आहे ते आपण काढून घेणार आहोत. 10 मिनिटं झालेले आहेत, आपले दिवे छान असे वाफलेले आहेत. आता हे थंड होईपर्यंत आपले सर्व दिवे जे आहेत तांब्या पितळेचे दिवे स्वच्छ असे घासून घ्यायचे आहेत आपल्याला. घासून घेतल्यानंतर स्वच्छ हे आपण धुवून घेणार आहोत. इथं सर्व दिवे आपण घासून पुसून घेतलेले आहेत. आणि आता हे दिवे जे आहेत ते थंड झाल्यानंतर मी एका ताटामध्ये वाती करून ठेवलेले आहेत आणि याच्यामध्ये मी तूप घातलेलं आहे. आणि आता सर्व दिव्यांची इथं मी पूजा केलेली आहे. सर्व दिवे जे आहेत ते प्रज्वलित केले आहेत. हळदी कुंकू वाहिलेलं आहे, अक्षदा वाहिलेल्या आहेत आणि फुलंसुद्धा वाहिलेली आहेत आणि अगरबत्ती वगैरे लावून सर्व दिवे आपण प्रज्वलित करून घेतलेले आहे. हे पहा, व्यवस्थित अशी पूजा करायची आहे आणि दिवे सर्व प्रज्वलित केल्यानंतर शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा असं म्हणायचं आहे. पण आणि हे दिवे जे आपण जे कणकीचे बनवून घेतलेले आहेत हे सर्व दिवे जे आहेत ते समोर ठेवून द्यायचे आहेत आपल्याला. आता इथं सर्व दिवे मी ठेवून दिलेले आहेत आणि दिवे ठेवून घेतल्यानंतरच मगच शुभम करोती म्हणायचं आहे. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते असं म्हणायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की घरामध्ये सुख समृद्धी येऊ दे आणि घरातल्या प्रत्येकांना आरोग्य दीर्घायुष्य लाभू दे ही दिव्याकडे प्रार्थना करायची आहे आणि दिव्यासारखं घरातल्या प्रत्येकांचं आयुष्य आणि भविष्य उजळू दे अशी याच्या प्रार्थना करायची आहे. असं मी दीपपूजन केलेलं आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.